ABK news 24, आवाज जनतेचा. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील रिठद हे गाव सर्वात मोठे असून येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री संत सद्गुरू गजानन महाराजांच्या कृपेनं माघ कृष्ण 2 शुक्रवार दिनांक 14 फेब्रुवारीपासून ते माघ कृष्ण 7 शुद्ध 20 फेब्रुवारी 2025 पर्यंत संत गजानन महाराज प्रगट दिन महोत्सव यानिमित्त दैनंदिन कार्यक्रमासह रामायण कथा, हरिनाम सप्ताह, भगवान संकीर्तन, महाप्रसाद, दिंडी सोहळा, श्री एकादश मुख्यात्मक श्री गजानन पंचायतन इत्यादी कार्यक्रमांचं मोठ्या प्रमाणावर आयोजन करण्यात आलं आहे. हरिभक्त पारायण रामानाचार्य गजानन महाराज गारडे हे आहेत. दररोज सकाळी 4 ते 6 काकडा आरती, सकाळी 7 ते 9 विष्णू सहस्त्रनाम पाठ, सकाळी 9 ते 12 आणखीन दुपारी 3 ते 5 रामायण कथा आणि दररोज रात्री दिनांक 14 फेब्रुवारी रोजी हरिभक्त पारायण बाबुराव महाराज काळे, 15 फेब्रुवारी हरिभक्त पारायण सतीश महाराज डोईफोडे, 16 फेब्रुवारी हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज जाहूरकर, 17 फेब्रुवारी संस्कार महाराज खंडागळे, 18 फेब्रुवारी हरिभक्त पारायण गजानन महाराज वावळ यांच्या कीर्तनाची वेळ रात्री 8 ते 10 वाजेपर्यंत आहे. तर 19 फेब्रुवारी हरिभक्त पारायण शालिक महाराज सुरडकर यांच्या हरिकीर्तनाची वेळ रात्री 10 ते 12 वाजेपर्यंत असणार आहे. आणि दिनांक 20 फेब्रुवारी रोजी सकाळी काल्याचं हरिकीर्तन हरिभक्त पारायण प्रकाश महाराज जवंजाळ यांचं कीर्तन सकाळी 9 ते 11 वाजेपर्यंत असणार आहे. आणि त्यानंतर भव्य महाप्रसादाचं वितरण कार्याला सुरुवात होणार आहे. तरी पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी संत गजानन महाराज परिसरात येण्याचं आवाहन संत गजानन महाराज मंदिर समिती रिठद यांनी केलं आहे. वाशिम जिल्हा प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील. आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या ABK news 24 चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.